देहरक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. देहाच्या रक्षणासाठी कितीही प्रयत्न केला तरी शेवटी काळ त्याला घेऊन जातो. तेव्हा हे मना, रामाची भक्ती कर आणि प्रपंचाची काळजी सोडून दे. भवाच्या भये काय भीतोसी लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी श्रीरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. अरे नामर्दा, प्रपंचाला का भीतोस? धीर धर आणि धास्ती सोडून दे. प्रभू रामासारखा रक्षण करता तुझ्या शिरावर आहे. जरी यम तुझ्यावर रागवला तरी तो राम तुझी उपेक्षा करणार नाही. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. जना वाक्य नेमस्त्य हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. हे मानवा, कोदंडधारी राम हा अनाथांचा नाथ आहे. त्याला पाहून यमराजही घाबरतो. हे माझे वचन निश्चित मान की भक्ताभिमानी राम कधीही आपल्या भक्ताची उपेक्षा करीत नाही. पदी राघवांचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरी उशिरी का बिवाजे. पुरी वाहिली सर्व जेने विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रभू रामाच्या पायातील तोडर हे जाहीर करतो की भक्तांचे रक्षण करणे हे प्रभू रामाचे ब्रीद आहे. जे भक्तांचे शत्रू असतात त्यांच्या डोक्यावर राम आपल्या धनुष्यदंडाचा प्रहार करून त्यांचा नायनाट करतो. ज्याने आपली सारी नगरी विमानातून वैकुंठाला नेली तो भक्तांचा अभिमान बाळगणारा राम भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीळा वर्णिती कोण तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. कोणीही नाही. त्रैलोक्यातील लोक ज्याची लीला गातात तो प्रभू राम भक्तांची उपेक्षा कधीच करीत नाही, कारण तो भक्तांचा अभिमान बाळगणार आहे. महासंकटी सोडिले देव जेने, प्रतापे बळे आगळ सर्व गुणे. जया ते स्मरे शैलजा शूळपाणी, नुपेक्षा कधी रामदासाभिमानी.
प्रभू राम हा प्रतापशाली, बलवान आणि सर्व गुण संपन्न असा आहे. रावणाने सर्व देवांना बंदी केले होते, तेव्हा रामानेच त्यांना त्या महासंकटातून सोडविले. शिव आणि पार्वती त्याचे स्मरण करतात. तो भक्तांचा अभिमान बाळगणारा राम भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता शिनली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. शापित अहिल्या शिळा होऊन पडली होती. तिचा उद्धार प्रभू रामाने केला. त्याचा पदस्पर्श होताच तिला दिव्य गती लाभली. ज्या प्रभू रामाचे वर्णन करताना वेदवाणी शिनून जाते, तो राम आपल्या भक्ताची उपेक्षा कधीही करत नाही, कारण तो भक्ताभिमानी आहे. वसे मेरू मांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. चिरंजीव केले जनीदास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ईश्वराने आपल्या लीलेने या सृष्टीची रचना केली. तिच्यामध्ये मेरू, मांदार, इतर पर्वत, सूर्य, चंद्र, तारांगणे व मेघमाला आहेत. परंतु रामाने बिभीषण आणि हनुमान या दोन्ही भक्तांना चिरंजीव बनविले. असा हा राम आपल्या भक्तांचा अभिमानी असल्यामुळे त्यांची उपेक्षा कधीही करीत नाही. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चय तो वसेना. श्री भारवाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रभू रामाकडून भक्ताची उपेक्षा कधीच होत नाही, पण मनुष्याच्या जीवास त्याची खात्री वाटत नाही. पुराणांमध्ये भगवंताची अशी वचने आहेत की मी भक्तांचा योग क्षेम वाहतो. भक्तांचा अभिमान बाळगणारा भगवंत भक्ताची उपेक्षा कधीच करीत नाही. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्यास रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ज्याच्या मनामध्ये जसा भक्तिभाव असतो, भगवंत हा तसा त्याच्या मनामध्ये वसतो. अनन्य भावनेने जो भक्ती करतो त्याचे रक्षण धनुष्यधारी राम करीत असतो. भक्तांचा अभिमान बाळगणारा हा प्रभू राम त्यांची उपेक्षा कधीही करीत नाही.
सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. भगवंत हा नेहमी आपल्या जवळच असतो. तो दयाळ आहे, तो दयाळू आहे. तो भक्तामध्ये थोडेसे धैर्य आहे की नाही याची परीक्षा घेतो. तो सुखमय आहे, आनंदमय आहे. तो भक्ताला मोक्ष देतो. तो भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाही, कारण तो भक्ताभिमानी आहे. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घाली तो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. अंधारामध्ये चक्रवाक पक्षाची जोडी विरहाच्या संकटामुळे फार दुःखी होते. सूर्य प्रकट होऊन त्यांना संकटातून सोडवितो. त्याप्रमाणे संकटाचे प्रसंगी भक्तास सोडविण्यासाठी भगवंत धावून येतो. हरिभक्तीचा डांगोरा सांगत आहे की भक्ताभिमानी भगवंत भक्तांची उपेक्षा कधीही करीत नाही.